मित्र स्वागत आहे आपले सर्वांचे आपल्या चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण आहे एक अ, कापूस व्यापाऱ्याकडे आणि आज जाणून घेणार आहोत की काय मिळतोय कापसाला बाजारभाव. भैया, तुमचं नाव काय अगोदर?
सुरेश खरात.
अ, किती अ, गावाचं नाव तुमच्या?
दहीगाव.
दहेगावमध्ये आपण आहोत आणि या ठिकाणावरून जाणून घेणार आहोत की कापसाला बाजारभाव काय मिळत आहे. खेड्यापाड्यामध्ये आपण जातोय आणि आपल्या शेतकरी मित्रांना आपण सांगतोय की बाजारभावाबद्दल. तर अ, किती वर्षापासून तुम्ही कापूस खरेदी वगैरे करता असं गावामध्ये इथं?
चार पाच वर्ष.
चार पाच वर्ष.
एक चार पाच वर्षापासून तुम्ही कापूस खरेदी करताय. तर अ, दरवर्षीपेक्षा तुम्हाला कापूस जो आवक, शेतकरी कापूस जो घालताय, यावेळेस आवकमध्ये तुम्हाला काय बदल वाटतोय कापसामध्ये?
हो, पन्नास टक्के कमी झाली.
म्हणजे पन्नास टक्के कमी झालेला आहे. तर ही अतिवृष्टी झाली त्याच्यामुळे आपल्याला काय झालेलं आहे, कापसाला पन्नास टक्के आवक ही घटलेली आहे. तर अ, मागच्या वर्षीच्या भाव आणि या वर्षीच्या भावामध्ये काही फरक जाणवतोय तुम्हाला कापसाचा?
काहीच नाही, ते सात हजारापर्यंत होतं चालू.
म्हणजे कापसाला आपण बघतोय की अ, शेतकरी मित्र रेट तोच भेटतोय आपल्याला.
सहा ते सात हजार रेट आहे.
आपण बघतोय प्रत्येक क्षेत्रामध्ये श- जर पाहिलं आपण तर प्रत्येकाचे भाव आपल्याला वाढताना दिसत आहे. पण एकमेव शेतकरी मित्रांनो असा आहे की त्याला आपण मागच्या वर्षी अ, सांगितलं की तोच भाव आहे ना, आता या वर्षी तोच भाव आहे. आपण जर गेलो मागच्या वर्षी सोन्याला काय भाव होता मागच्या वर्षी, किंवा दहा हजार असेल तर आज रोजी आपल्याला बारा हजारांनी सोनं घ्यावं लागतं.
हो, एक लाखाच्या आसपास. हा, बारा तेरा.
पण एक एकमेव असं आहे की शेतकऱ्यालाच का बाजार बाजारभाव चांगल्या पद्धतीने भेटत नाहीये. तर आज रोजी तुम्ही काय बाजारभाव म्हणजे काय भावाने कापूस खरेदी करताय सध्या?
सात हजार.
सात हजाराने करतो, पण सात शंभर मिळतं तिथं.
सात म्हणजे सात शंभरनी देखील तुम्ही का- चांगला कापूस जर आला तर सात हजार शंभर रुपयांनी देखील तुम्ही कापूस खरेदी करताय.
हम्म, हम्म. हा, खराब कापसाला तर चार हजाराच्या वर भाव नाही. खराब कापूस पावसात भिजलेला.
ख- खराब जर आला तर आता समजा हा जर आपण कापूस बघितला तर अशा पद्धतीने जर कापूस आला तर याला काय भावच भेटत नाही अशा कापसाला, आहे की नाही?
हा हा हा, रेट खूप जास्त. हा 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 भाव हा हा कमी करतो
हा, तर तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांना, कापूस विका भाव वाढतील का नाही अजून थोडेफार कापसाचे?
नाही, अंदाज नाही वाटत ना.
अंदाज काय वाटत नाही. तर मग शेतकऱ्यांनी काय कापूस अं, ठेवायला पाहिजे की विकायला पाहिजे सध्याच्या घडीला?
हम्म, हम्म. ते सांगता येत नसतं आपल्याला. कसं आहे, शासनाच्या याच्यावरती आहे ना. शासनाने जर हा खरेदी नाही चालू केली ना, त्यांनी जर चालू केली तर भावात बदल होऊ शकतो.
हा, सी सी आयने पण अजून कापूस अं, ख- खरेदी चालू केली, तिथं पण एक अं, शेतकऱ्यांचं बस बरोबर आहे.
सीसीआय लवकर चालू करायला पाहिजे ना शेतकऱ्याचं.
तर शासनाला ही देखील विनंती आहे, लवकर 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 चालू व्हायला पाहिजे.
हो, सीसीआय चालू आहे. आठ हजार शंभर आहे सीसीआयचा भाव.
हा, फरक पडेल, त्यामध्ये देखील भाव वाढू शकतो.
शेतकऱ्याला फरक पडेल ना दहा पाच रुपये. हम्म. हम्म.
तर शेतकरी तुम्ही या इकडं,
हो, या.
काय लावलं यंदा शेतामध्ये तुम्ही?
कापूस.
काय आहे कापस, कसं आहे आवक बरी आहे का यंदा कापसाची?
नाही, ॲव्हरेज कमी.
आवरेज कमी आहे हो.
आवरेज कमी आहे. का- केलेला खर्च निघतोय का?
नाही नाही,
नाही नाही.
एक क्विंटल जर तुम्हाला कापूस येत असेल तर किती खर्च येतो?
पंधरा पंधराशे पंधराशे.
पंधरा.
पंधराशे रुपये खर्च येतोय. मग आपण जर गणित करून बघितलं बियाणं लावण्यापासून तर आतापर्यंत जर लावला तर हिशोब तर ताळमेळ जमतोय का? सात हजार रुपये क्विंटल भाव आणि त्या क्विंटलचा मिळालेला भाव ताळमेळ बसतोय का?
नाही जमत.
तर शेतकरी लॉसमध्येच आहे. तर शेतकरी मित्रांनो, शासनाने या गोष्टीचा कुठेतरी विचार केला पाहिजे. याच भावना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त करूया.